विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं अतिशय छान असं दिवस आहे. मॅडम, आताच सिने अभिनेते सयाजी शिंदे यांचा एक सत्काराचा कार्यक्रम शाळेमध्ये झाला, एक 15-20 मिनिटापूर्वीच ते गेले. तर त्यानंतर माननीय पोलीस पाटील मारुती सावंत यांनी सांगितलं की आपल्या शाळेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी गावामध्ये PSI madam येत आहेत. तर मग त्या अनुषंगानं तुमचाही योग या ठिकाणी आम्हाला भेटण्यासाठी झालेला आहे. त्या चिपळूण पोलीस स्टेशनच्या PSI Meher madam यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी आपल्या गावाच्या वतीनं, शाळेच्या वतीनं PSI Meher madam यांचं पुष्प देऊन स्वागत करावं असं मी माननीय अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समितीचे अमितजी वाघे यांना विनंती करतो की पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं. शैलेशजी, जरा फोटो काढून घ्या. यानंतर त्यांच्यासोबत आलेल्या पोलीस हवालदार प्रणाली शिंदे मॅडम यांचंही स्वागत या ठिकाणी ग्रामसेविका मॅडम यांनी करावं अशी मी विनंती करतो. आपल्या या ठिकाणी पोलीस हवालदार म्हणून काम करणाऱ्या शिंदे मॅडम यांचं मनापासून स्वागत. त्याचबरोबर आपल्या शेजारी असणारं जे गाव आहे मिरजोळी, या गावच्या पोलीस पाटील असणाऱ्या नंदिनी पवार मॅडम या सुद्धा PSI madam यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या गावामध्ये शाळेमध्ये त्यांचं आगमन झाल्यामुळे मी वाघेबाईंना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते पवार मॅडम यांचं स्वागत करावं. नंदिनी पवार, पोलीस पाटील मिरजोळी. त्याचबरोबर पुनश्च एकदा आलेल्या सोबत ग्रामस्थांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करतो, तुम्हा सर्व मुलांचं स्वागत करतो आणि मेहर मॅडम यांना विनंती करेन की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं.
आवाज येतो ना माझा? थोडासा उशीर झाला. खूप वेळ झाला बसलाय का तुम्ही? खूप वेळ झाला बसलाय? बसलायच ना?
खूप वेळ बसलात ना, बोला. घाबरू नका, घाबरू नका.
बसलात ना, बरं ठीक आहे. थोडासा उशीर झाला कारण तुमच्यासारख्या छोट्या छोट्या मुलांना मार्गदर्शन करायला आपल्या सभेमध्ये गेलेले होते. ठीक आहे. तर बघा, इथं कसं, तिथं फक्त मुलं होते, पण आता इथं असं आहे, इथं शिक्षक आहेत.
ग्रामस्थ आहेत, तुमच्या शाळेचे अध्यक्ष आहेत, सगळेच लोक आहेत. ठीक आहे. ते मोठे होते, आता तुम्ही थोडेसे छोटे आहेत. माझी ओळख तर सरांनी करून दिली का? परत करायची गरज आहे का ओळख? नाही ना? ठीक आहे. मी पोलीस आहे, बरोबर ना? हां. तर आता आता प्रॉब्लेम असा झाला, त्या सांगायचं कसं छोट्या छोट्यांना. बरं, मोबाईल कोण कोण वापरतं बरं घरी गेल्यानंतर? मोबाईल कोण कोण वापरतं? हात वरती करा. मराठी कळते ना? माझं बोललेलं कळतंय ना? कळतं ना? हात वरती करा. मोबाईल कोण कोण यूज करतं? बापरे, सगळंच करतात. बरं, मोबाईलमध्ये बघता काय तुम्ही? हात खाली करा. बघता काय काय मोबाईलमध्ये? काय बघता? कार्टून बघता? कार्टून बघता? नाही. मग काय बघतो रे तू? हा, काय बघतोस? हा, रील्स बघतो. बापरे, उठा, उभा राहा जरा, उभा राहा. रील्स बघतो? हसू नको. रील्स बघतो तू? बरं, आणखीन कोण कोण रील्स बघतं? कितवीला आहेस तू? सहावीला आहेस? तू काय बघतो रे? तू पण रील्स बघतो?
दोघांचं एकच दोघं भाऊ आहे.
होय का? ठीक आहे, बसा. आणखीन कोण रील्स बघतं?
अरे खरं बोला.
आणखीन कोण बघतं? हा एवढा पोर्शन सगळे कार्टून बघतात. हा आणि हा रील्स बघतो. आणखी तू पण रील्स बघतो? आणखीन? तर ह्यांचे आई वडील आहेत का इथे शाळेत? कोण आहे?
मी
अध्यक्षच आहेत का?
दोन्ही मुलं अध्यक्ष.
मुख्याध्यापक कोण आहेत?
मुलं
बरं बरं. काय करायचं आता? काय बोलायचं
बाकीच्यांनी पण खरं बोला, बोलू नका.
आता? हा, जे रील्स बघतायत, कार्टून बघतायत, मोबाईल कशाला घेता रे तुम्ही? हा, रील्स आम्हाला पण आणखीन कळत नाही. रील्स बघणं चांगलं आहे का? हा, बरं, मोबाईल घ्यायचा तुम्ही हट्ट का करता घरच्यांकडे? मोबाईल पाहिजे तुम्हाला, कशाला पाहिजे असतो? शाळेचा टायमिंग काय आहे तुमचा?
या या.
10:30 ते 5 वाजेपर्यंत. 10:30 ते 5 वाजेपर्यंत शाळेत असता. इथून गेल्याच्या नंतर अभ्यास करायचा असतो, खेळायचं असतं. आणि त्याच्यातून मोबाईल कधी घेता तुम्ही आणि कधी बघता ह्या रील्स वगैरे? रील्स बघायला लागल्यानंतर किती वेळ जातो त्याच्यामध्ये? किती वेळ बघतो रील्स तू? हा,
मॅडम, जे सत्य आहे तुम्ही.
किती?
शाळेतनं घरी गेल्यावर आम्ही
झोपेपर्यंत?
10-15 मिनिटं असतो.
10-15 मिनिटं. म्हणजे किती वेळ असतो? किती निरागस आहेत मुलं बघा हे. किती वेळ असतो मोबाईल?
मला म्हणत तुम्ही अध्यक्ष बोलून खरं बोलताय,
हो हो, म्हणजे निरागस आहेत, निरागस आहेत.
हे महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. बायकांनी पण
ठीक आहे, बरं, ठीक आहे, असू द्या. मुलं कुणाची असू दे, कुठलेही निरागस असते. त्यांना काही रील्स का गेम किंवा कार्टून किंवा काय नाही. तर एक लक्षात ठेवायचं, एक लक्षात ठेवायचं, तुम्ही सगळे रील्स बघत असाल, कार्टून बघत असाल, पिक्चर बघत असाल, आजपासून मोबाईलला हात लावायचा नाही. तुम्ही मोबाईलला हात लावलात तर आम्हाला कळणार. तुम्ही रील्स बघता, तुम्ही कार्टून बघता, तुम्ही मोबाईलमध्ये काय करता हे आम्हाला कळणार. हा, मग आम्ही तुम्हाला नाही नेणार, तुमच्या आई वडिलांना घेऊन जाणार.
बरं.
हसण्याची गोष्ट नाही, हसायचं नाही. जर तुम्ही मोबाईल घेतला, तुम्ही त्यावर रील्स बघितल्या, कार्टून बघितलं, काही बघितलं तर आई वडिलांना घेऊन जाणार. आणि आम्ही जर आई वडिलांना घेऊन गेलं तर मग तुम्ही विचार करायचं की तुमचं काय होणार पुढे, बरोबर? पोलीस स्टेशनला घेऊन गेलं म्हणजे आम्ही काय तिथं बसवण्यासाठी घेऊन जाणार नाहीत आई वडिलांना, आम्ही आतमध्ये टाकणार आई वडिलांना. ते मोबाईल देतात का तर तुम्ही हट्टीपणा करता म्हणून, बरोबर ना? मोबाईलचा हट्ट कशाला पाहिजे तुम्हाला? पाचवी पहिलीपासून तुम्ही सहावीचे, सातवीचे, सहावीपर्यंतच आहे ना शाळेत?
सातवी.
सातवीपर्यंत शाळा. मोबाईल कशाला पाहिजे रे तुम्हाला? मोबाईलला हात लावायचा नाही. मी सगळ्यांची नावं घेऊन जाणार आहे आता शाळेतून जाताना. आमच्या मॅडम आहेत दोन तीन, त्यांना मी सगळी तुमची हजेरी पट घेऊन जाणार आहे. मोबाईल यूज केला की आम्हाला कळणार लगेच. हे तुम्हाला फक्त कार्टून आणि रील्स माहिती आहेत, ह्यामध्ये ॲप्लिकेशन पण किती किती असतात, कोण काय काय करतं हे आम्हाला कळतं. सायबर सायबर ऐकून असाल ना, सायबर क्राईम वगैरे काहीतरी मोबाईलवरून फ्रॉड होतात, पैसे जातात, हे तरी माहीत असेल ना तुम्हाला? माहिती आहे ना? हां, तसं जे होतं ना ते आम्हाला लगेच कळतं इथं मोबाईलमध्ये, पोलिसांच्या मोबाईलमध्ये ते ॲप असतात, आम्हाला कळतं कोण मोबाईल यूज करतं, कोण मोबाईलमध्ये काय बघतं. तर इथून पुढे मोबाईलला हात लावला तर आईवडिलांना आम्ही घेऊन जाणार, सगळ्यांची नावं घेऊन जाणार, मग ते कोणीही असू देत मग, ठीक आहे. मोबाईलला हात लावायचा नाही. शाळेतून घरी गेला तर आवरायचं, फ्रेश व्हायचं, थोडं मित्रमैत्रिणीबरोबर खेळायला जायचं, अभ्यास करायचा, याच गोष्टी करायच्या. सातवी म्हणजे काहीच नाहीये. त्यावेळेस ग्रॅज्युएशन होईल, तुम्ही काहीतरी तुमचं करिअर कराल, त्यावेळेस मोबाईलला हात लावायचे तुम्ही, बरोबर? मोबाईलला हात लावायचा नाही. आता लहान आहात, शाळेत जाता तुम्ही, चालत येत असाल, चालत जात असाल शाळेमध्ये, बरोबर? इथं काय स्कूल व्हॅन वगैरे नसतात, मित्रमैत्रिणीबरोबर जात असाल, टवाळटवाळक्या करत हाणामारी करत जायचं नाही. कुणी खाऊ दिला, ठीक आहे, किंवा काय दिलं तुम्हाला, खेळणी बिळणी दिली, घ्यायच्या नाही. इतके निरागस आहे, तुम्हाला एकच क्वेश्चन विचारणार, किती मोबाईल वापरतात की हात वरती केला, एवढे निरागस आहे तुम्ही. तर ह्या गोष्टी करायच्या नाहीत. खाऊ कुणी दिलेला घ्यायचा नाही. कुणी कितीही गोड गोड बोललं तरी त्याला आपली पर्सनल, आपली स्वतःची माहिती द्यायची नाही. नाव काय, वय काय, वडील काय करतात, आई काय करते, भाऊ काय करतो, बहीण काय करते, ह्या गोष्टी शेअर करायच्या नाही, ठीक आहे. आणि ही गोष्ट तुम्ही 18 वर्ष आणि मोठे व्हाल तिथपर्यंत लक्षात ठेवायची. आपली पर्सनल माहिती कुणाला शेअर करायची नाही. मोबाईलवरती तुम्ही आज कार्टून बघताय, उद्या रील्स बघाल, उद्या दुसऱ्या काहीतरी गोष्टी बघाल, बरोबर? पण त्याच्यातून काय होत असतं, गुन्हा घडत असतो. आपल्याला नकळत काय होत असतं, गुन्हा घडत असतो आपल्याकडून. आपल्याला माहीत पण नसतं ते काय करायचं असेल काय असेल, एखादी पोस्ट आली आणि तुम्ही ती फॉरवर्ड केली आणि आईवडिलांनी कितीही म्हणलं नाही तुम्ही कोणी फॉरवर्ड झाली तरी आम्ही तुमच्या आईवडिलांनाच काय करणार, उचलून नेणार. मग तुमची शाळा, तुमचं करिअर, तुमचं खाणं पिणं ह्या गोष्टीवरती किती परिणाम होतो ते बघा. आम्ही तिथं ऐकणार नाहीत की तुम्ही ते केली आहे म्हणून, पोस्ट शेअर केली म्हणून. आईवडिलांनीच हे करून आम्ही त्यांना घेऊन जाणार. ठीक आहे. मोबाईल वापरायचा नाही. आता मुलं असू देत, मुलगा बी असू शकतो, मुलगी असू शकतो. आमच्या ह्याच्यामध्ये कायद्याच्या ह्याच्यानुसार 18 वर्षापर्यंत मूल हे मुलंच असतं, मुलगी असू दे मुलगा असू दे. शाळेतून जाता येताना कोण त्रास देत असेल, मुलगा असेल मुलगी असेल, कुणीही त्रास देत असेल तर पहिल्यांदा घरी सांगायचं, बरोबर? घरी सांगायचं किंवा तुमचे शिक्षक असतील त्यांना सांगायचं. तुम्ही सर ते बॅड टच गुड टचचं पण त्यांना जरा सांगा, कारण गरज आहे त्याची. हां, शाळेमध्ये जे तुमचे शिक्षक शिक्षिका असतील, शिक्षक पण असू देत, काही फरक पडत नाही, त्याबद्दल त्यांना सांगा.
आहेत आमच्याकडे दोन शिक्षक आणि दोन शिक्षिका आहेत, चार तास.
चारच आहेत ना, तर त्यांना सांगा ते गुड टच बॅड टच त्यांना सांगा, जर वेळ भेटला तर त्यांना दाखवून घेतील. ठीक आहे. फक्त एक लक्षात ठेवायचं, आपल्या शरीराला कुणालाही हात लावू द्यायचा नाही. आपलं शरीर आपले आई वडील आंघोळ लहान असेपर्यंत आंघोळ घालेपर्यंतच फक्त आपल्या ते हात लावू शकतात, बरोबर? आणि डॉक्टर आपण आजारी असल्यानंतर दोघांसाठी पण आहे, मुलगा आणि मुली दोघांसाठी पण आहे, मुलींसाठीच आहे असं नाही, तुमच्यासाठी पण आहे. हात लावू द्यायचा नाही, लावला तर नको म्हणायला शिकायचं, बरोबर? मोठ्याने ओरडायचं नाही म्हणून किंवा नको म्हणून. आणि पहिल्यांदा ही गोष्ट आई वडील जे कोणी जवळ असेल, वडील जवळचे असतील, आई जवळचे असतील त्यांना सांगायचं, किंवा तुमचे शिक्षक जवळचे असतात त्यांना सांगायचं, मित्र असेल मैत्रीण असेल त्याला सांगायचं. पण मित्रमैत्रिणीला जर सांगितलं तर मित्रमैत्रिणी तुझ्या पुरतं नाही ठेवायचं, त्यांनी कुठेतरी पुढे सांगायचं मोठ्या माणसाला, बरोबर? तर असं काही झालं तर दुसरं मोबाईल यूज करताय आता तर ठीक आहे, असं जर तुम्हाला शिक्षकाला सांगायचं नाही, घरातही सांगायचं नाही, तर 112ला कॉल करायचा, बरोबर? 112 गाडी माहिती आहे का तुम्ही? आमची गाडी आली आहे बघा, ती बाहेर बघितलीत का? 112 नंतर बघा, आता नका बघू, अरे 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 नंतर बघ ना, नंतर बघ.
नंतर बघा.
112ची गाडी बघायची, ती 10 मिनिटामध्ये तुमच्यापर्यंत येते, तुम्ही कसल्याही संकटात असाल तरी, बरोबर? किंवा 1098 त्याच्यावरती तुम्ही काय करायचा, फोन करायचा. तुम्हाला कुणाला सांगायचं नाही, रूममध्ये जायचं, मोबाईल घ्यायचा आणि त्याच्यावरती सांगायचं की मला असं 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 झालेलं आहे म्हणून मी माझ्या घरी सांगू शकत नाही. तुम्ही अतिच लाजोळे, तुम्ही घरच्यांना बोलू शकत नाही, शिक्षकांना बोलू शकत नाही, इव्हन आम्हाला पण बोलू शकत नाही. तर 1098 सरांनी सांगितलं, तुम्हाला सांगतीलच ते, तर त्याच्यावरती फोन करायचा आणि जे काय प्रॉब्लेम असेल ते त्यावरती काय करायची, शेअर करायची, सांगायची त्याच्यावरती, पण शांत बसायचं नाही. गुड टच, एखादा आपल्याला हात कुठल्या हानी लावतो हे पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे, बरोबर? चांगल्या हानी लावतो, बाळा बाळा म्हणतो की वेगळ्या इंटेन्शननी लावतो, हे तुम्हाला कळलं पाहिजे आणि ती गोष्ट तुम्ही लगेच सांगायची, नाहीतर जाऊ दे आपण लक्ष नाही द्यायचं असं करायचं नाही. जास्त ते प्रमाण काय करायचं, वाढू द्यायचं नाही, लगेच पटकन सांगून टाकायचं काय असेल ते.
ठीक आहे. कसलाही प्रॉब्लेम असला 112ला कॉल करायचं किंवा 1098ला कॉल करायचं किंवा शिक्षक असतात तुमचे, आई वडील असतात, करायचं. आणि हे गुड टच बॅड टच फक्त बाहेरचेच लोक करू शकतात असंही नाही, बरोबर आहे ना? घरात आई असते, सॉरी वडील असतात, भाऊ असतो, कुणीही करू शकतं. ठीक आहे. तर पटकन काय करायचं, सांगायचं, बोलायचं, व्यक्त व्हायचं त्याच्याबद्दल, शांत बसायचं नाही, घाबरायचं नाही. आपलं आपलं काय करायचं, अभ्यास करायचा आणि मोठं व्हायचं. ठीक आहे. एवढं जरी केलं तरी बस. फक्त एक गोष्ट करायची, मोबाईलपासून लांब राहायचं. मी म्हणलं तसं मोबाईल घेतला, रील्स बघितलं, तुम्ही काय केलं आम्हाला लगेच कळणार. आम्ही विचार करणार नाहीत, आई वडील जिथं असतील तिथून उठून त्यांना उचलून घेऊन जाणार. दुसरं, सातवीचे मुलं आहेत, सातवी झाली की आई वडिलांची काय करायची, टू व्हीलर घ्यायची, बरोबर? आणि परत शाळेत किंवा शाळेला यायचं. हां, रस्ते असे बेजार आहेत, अशी भीती वाटते इकडे अशी अशी यायला. ॲक्सिडेंट झाला, तुम्ही जोपर्यंत 18 वर्षाचे होत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला घेऊन जातो, जरा असं व्यवस्थित ठेवतो. पण ॲक्सिडेंट केला तर आधी वडिलांना उचलणार आम्ही. मग विचार करा तुमच्यामुळे त्यांना किती त्रास होणार आहे. गाडी वापरायची नाही, मित्रमैत्रिणी करताना व्यवस्थितच करायच्या, ठीक आहे. नाहीतर कुठंतरी फिरणारा, टवाळक्या करणारा, काहीतरी वेगळंच व्यसन असणारा असला मित्र मैत्रीण करायची नाही. हां, ठीक आहे. बाकी काय करणार, काही प्रॉब्लेम असला की अगोदर सरांना किंवा काय करायचं, आईला वडिलांना सांगायचं. आम्ही काय आम्ही लांब आहे तुमच्यापासून, बरोबर? अगोदर आई वडील आणि शिक्षक तुमच्या जवळ आहे, तर जे काही असेल ते त्यांना अगोदर सांगायचं, ठीक आहे. आताही काय असेल तरी पण तुम्ही सांगू शकता. काय बोलायचं कुणाला नाही ना, फक्त स्वतःची काळजी इथून पुढं घ्यायची. काय असेल तर पटकन व्यक्त व्हायचं, सांगायचं, ठीक आहे. आणि बाकीचे जे काय आपले हे आहेत, वडील असतील म्हणजे मुलाचे पालक वगैरे जे काय आले असतील, तर मुलांना जरा थोडंसं सांभाळून म्हणजे व्यवस्थित सांगा. काळाची खूप गरज आहे, आमचं काम खूप वाढत आहे, तुम्ही न्यूज वगैरे बघताय, मुलांना त्या न्यूज दाखवा. आता कसं असतं माहिती आहे का, घरात आई असते, वडील असते किंवा शिक्षक तुम्ही असता, सर एखादी न्यूज घडली आता बदलापूर वगैरे आहे, तर ते कसं होतं, आम्ही असं सांगण्यापेक्षा आणि तुम्ही त्या घडलेला अनुभव त्यांना ते जोडून जर सांगितलं तर ते पटकन कॅप्चर करतात ती लहान मुलं. तर तुम्ही तसं पण त्यांना काय करू शकता, सांगू शकता की बाबा इथं अशी अशी घटना घडलेली आहे, त्यांनी काय केलं, मग तुम्ही ते रिलेट करून सांगा सर त्यांना. आणि खूप गरज आहे ह्याला, खूप खूप काम वाढलेत आमच्या ह्याच्यामध्ये.
आणि दाखवणं गरजेचं आहे.
दाखवणं आणि सांगणं,
काही वेळेला आपण काय करतो की उगाच वाईट दाखवूया नको असा विषय जागृत करणं गरजेचं आहे.
हां, नाही सर, पण ते गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे जागृत करणं. म्हणजे कसं घरातमध्ये लाजणं किंवा शिक्षकांनी मी कसं सांगू किंवा कसं बोलू, गरज नाही. ते कॅप्चर करतात, चांगलं जे घेतात ते मुलं, पण त्यांना सांगायची गरज आहे. इतकी कोंडी झाली ना त्यांची की बाबा हे असं सगळं, त्याच्यामुळे ते काय होतात की वेगळ्या मार्गाला काहीतरी जातात. ठीक आहे. कुणाला काय बोलायचंय, सांगायचंय? पालकांनी फक्त काय करा माहितीये, लक्ष द्या मुलांवरती.
मोबाईलपासून मुलांना लांब ठेवा.
पालकांनी दाखवलं असं म्हणतात.
हां.
त्या म्हणतायत की मी माझ्या मुलांना दाखवलं हो ना.
तिला दाखवले.
काय?
तिला दाखवले. असं दाखवलं नाही दाखवलं.
ती बदलापूरची घटनेची माहिती बातमी पालक आहेत त्या, त्यांनी आपल्या मुलीला दाखवलं.
हां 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 बरं बरं. आणि ते सांगायचं रिलेट करून की बाबा असं काय असेल तर लगेच लगेच सांगायचं मला.
तिला दाखवलं.
एक म्हणजे कसं मित्र मैत्रिणीप्रमाणे जर नातं ठेवलं ना तर पोरं व्यस्त होतात. किती निरागस आहेत, मला सांगितलं त्याने, मला भीती नाही, ती वरती वरती हा मी रील्स बघतो, इतक्या निरागसपणे त्यांनी सांगितलं. या बाकीच्या पण गोष्टी त्यांनी इतक्याच निरागसतेने सांगावं असं आपण त्यांच्याबरोबर रिलेशन ठेवलं पाहिजे. काहीही असलं तरी आई वडील शिक्षकांना अगोदर सांगायचं आणि त्यांचीही जबाबदारी आहे. आपली पोरगी आपलं मुलगा घेतलेलं तर प्रकरण दाबवायचं नाही, तर आमच्यापर्यंत ते प्रकरण आलं पाहिजे. ठीक आहे, बस एवढं करायचं. मोबाईलपासून लांब राहायचं, मोबाईल बघायचा नाही.